Jagprasidha Vidnyankatha. लेखक निरंजन घाटे. कथा पहिली, लक्ष्मण रेषा. जॉन, अरे तुला झालंय तरी काय? प्रोफेसर, असं जॉन उत्तरला, तुम्ही या कामासाठी एका अयोग्य माणसाची निवड केलीय. ते ऐकून प्रोफेसर म्हणाले, जी. के. चेस्टरटननं कालप्रवासाची कल्पना वापरून एकही गोष्ट लिहिली नाही. माझा फार आवडता लेखक होता तो. त्यानं या संकल्पनेवर आधारित कथा लिहिली असती तर धमाल झाली असती. प्राध्यापक फोडली यांनी आपल्या समोरच्या घुमटाच्या आकाराच्या यंत्राची बटणं फिरवत आणि खटके दाबत उद्गार काढले. कालप्रवासाची कल्पना वापरताना जे वदतो व्याघात निर्माण होतात ते त्याच्या लगेचच लक्षात आलं असतं. असे विरोधाभास टाळणं तसं अशक्यच असतं. ललित साहित्यात जरी अनेकांनी कालप्रवास केला असला तरी प्रत्यक्षात प्रथमच कालप्रवासाला निघालेला जॉन कॉम्पटॉस आपल्या शरीरावरील खास पोशाखाचे पट्टे आवळत त्या यंत्रासमोर उभा होता. त्यानं प्राध्यापक फोडलींना विचारलं, हा विरोधाभास टाळता येईल असं तुम्हाला वाटतंय? त्या विरोधाभासावर काही उपाय आहे? मी आता भविष्यकाळात चाललोय. तिथून मी बरीच माहिती घेऊन परत येईन यावर तुमचा विश्वास नाही? मी त्याच काळात अडकून पडेन असं तुम्हाला वाटतंय की काय? मुला, तसं काही नाही. कालप्रवास हा एकूणच सर्व प्रकार जरा वेगळाच आहे. मी ते तुला आधी सांगितलं नव्हतं. याचं कारण तू निष्कारण बिथरला असतास. तू जेव्हा माझ्या कालयंत्रातून बाहेर पडशील तेव्हा तू 30 वर्ष भविष्यकाळात म्हणजेच इसवी सन 2025 मध्ये असशील. प्राध्यापक फोडली मान हलवत म्हणाले, अहो पण सर, तुम्हीच मला सांगितलं की हे यंत्र मला इसवी सन 2025 मध्ये नेणार आहे म्हणून. होय मुला, हे यंत्र तुला 30 वर्ष भविष्यात नक्कीच नेणार आहे, त्यात वादच नाही. पण कालप्रवासाचं चित्रण करणारे विज्ञान लेखक आजपर्यंत एका गोष्टीकडे सतत दुर्लक्ष करीत आले आहेत. प्राध्यापक महोदय दम खाण्यासाठी थांबले. जॉन कॉम्प्टॉस त्याच्या या विक्षिप्त गुरुजींचं बोलणं ऐकून धास्तावला होता. तुम्हाला नक्की काय म्हणायचे प्रोफेसर? मी एखाद्या युद्धावर तर निघालो नाही ना? किंवा एखाद्या अणुस्फोटात? त्यानं प्राध्यापक फोडलींना विचारलं. छे रे, तसं काही नाही. कसं सांगू तुला? खरं तर माणसाला भविष्यकाळात किंवा भूतकाळात जाणं शक्य आहे असं लेखकांनी तरी का म्हटलं असावं बरं?
ते जाऊ देत. आता या यंत्रातून आपण एखाद्या सजीवाचं वय वाढवू शकतो किंवा कमी करू शकतो. प्रकाशाच्या वेगानं जाणाऱ्या यानात जसं घडतं तसं. बरोबर? होय प्रोफेसर. आपण खडक, वनस्पती आणि उंदीर झालं तर तुमच्या मांजराच्या बाबतीत ते केलं आहेच. आपल्या सत्शिष्याच्या या बोलण्यानं फोडलींच्या चेहऱ्यावरती हास्य पसरलं. ते म्हणाले, थोडक्यात म्हणजे या यंत्रात जाणाऱ्या प्रत्येक पदार्थावर तो परिणाम जाणवतो. यापूर्वी कुणाच्याच लक्षात ही गोष्ट आली नव्हती, कारण लेखकांपैकी कुणीही प्रत्यक्ष प्रयोग करून मग त्यांच्या कथा लिहिलेल्या नव्हत्या, तर त्या त्या लेखकांच्या कल्पनेच्या भराऱ्या होत्या. या यंत्रात बसल्यावर तुझं वय झपाट्यानं वाढत जाईल, म्हणजे तू भविष्यकाळात जाशील, पण यंत्राबाहेरचं जग तसंच राहील. प्रोफेसर, म्हणजे जर सर्व पृथ्वीला 2025 या वर्षात न्यायचं झालं तर पृथ्वी मावेल एवढं मोठं यंत्र बांधावं लागेल. काय म्हणताय? जॉन कॉम्टॉसच्या चेहऱ्यावर अविश्वास स्पष्ट दिसत होता. मी खरं तेच सांगतो जॉन. आपण सर्व पृथ्वी मावू शकेल असं यंत्र तयार करणं जवळजवळ अशक्यच असल्यानं विज्ञान कथांमध्ये चितारल्याप्रमाणे कालप्रवास केवळ अशक्यच आहे बघ. म्हणजे या चक्रम यंत्रात मला कोंबून तुम्ही मला म्हातारा बनवणार तर? फक्त तेवढ्यासाठी मी या यंत्रात बसू? जॉन, तू आता 32 वर्षांचा आहेस. या यंत्रात बसल्यावर एका क्षणात तू 62 वर्षांचा होशील. बाकी कुणाच्यातही फरक पडणार नाही. तुम्ही मला नक्की परत 22 वर्षांचा कराल ना प्रोफेसर? मला परत आणाल ना? थरथरत्या सुरात जॉन कॉम्टॉसनं फोडलींना विचारलं.
Sample complete. Ready to continue?